मित्रांनो, आता आपल्याला जो काही झटका लोकसभेला दिलाय ती लयच लागलाय, फार कंबरच मोडायची पाळी आली. परंतु आता माफ करा, चूक झाली, मान्य करतो. जो काम करतो तो चुकतो. आणि गरिबांना पुढे आणायचं, गरिबीतनं बाहेर काढायचं, हा आपला कार्यक्रम आहे. आणि त्याकरता ही जनसन्मान यात्रा आहे. हे उगीच आपलं गुलाबी गाडीत बसलो आणि फिरतोय, गुलाबी स्वप्न दाखवत नाही, त्याच्यामध्ये कृतीमध्ये आणण्याचं काम आम्ही करतोय. विरोधक काय आमच्यावर टीका करतात, अरे बहिणींनाच देत आहेत, बहिणींनाच देत आहेत, भावांना काहीच नाही, भावांना काहीच नाही. भावांनो, तुम्हालाही दिलेलं आहे वीज माफी. मला नेहमी माझ्या आजूबाजूचे पण शेतकरी म्हणायचे, दादा हे तीनची मोटर, पाच साडेपाचची मोटर, साडेसातची मोटर, बटन दाबायला गेलं की ती लाईट बिल आल्यावर नको होतंय, बरं कनेक्शन तोडल्यावर आकडा टाकल्याशिवाय जमत नाही, पिकं तर रानात आहेत, भिजवली तर पाहिजे, आकडा टाकल्यावर लाईनमन केस करतोय, त्याला त्या ठिकाणी उत्तर द्यावं लागतंय. मग मी अभ्यास केला की साडेसात पर्यंत किती लाख शेतकरी, चव्वेचाळीस लाख शेतकरी. काय केलं पाहिजे? पंधरा हजार कोटी रुपये राज्य सरकारच्या तिजोरीतनं त्या महावितरणला दिले पाहिजे, म्हणजे चव्वेचाळीस लोक शेतकऱ्यांचं वीज माफी आपल्याला करता येते. आता पुढचं बिल साडेसात पर्यंत भरायचं नाही आणि मागचं बिल द्यायचं नाही. भावांच्या करता आहे की नाही? मी अर्थमंत्री म्हणून सांगतोय ना तुम्हाला, मी आज तुम्हाला एवढं चांगल्या पद्धतीनं देतोय आणि आऊट घटकेचं नाही. तुम्ही मागाशी कोणीतरी दहा हॉर्सपॉवरचा उल्लेख केला, तुमच्याही मनात काही इच्छा आहे. काल मी सह्याद्री फार्मवर गेलेलो होतो, तिथं पण विलासराव शिंदेंनी सांगितलं की दादा आमचे ठिबकवर योजना आहे, ठिबकला प्रेशर लागतं, ठिबकला ड्रीपला तर मोठी हॉर्सपॉवरची मोटर लागते. आमचं काय, शेवटी प्रश्न वाढतच असतात, शेवटी आम्हाला सोडवायचे असतात, स-, कधीच प्रश्न संपत नसतात. एक उत्तर मिळालं की पुन्हा दुसरा प्रश्न निर्माण होतो. त्या प्रकारे आम्ही आता सोलरवर, सूर्य उगवला तुमची मोटर चालू, सोलर पॅनलवर, दिवस मावळला मोटर बंद, घरी जायचं, बायका मुलांच्या जेवायचं, गप्पा मारायच्या, शाळेत मुलगा देखील कितवीत आहे नीट पाहायचं. बऱ्याच बापाला पोरग कितवीत आहे तेच माहिती नसतं.
त्यांना विचारलं ना मी कधी जातो कुणाच्या घरी, काय नातू काय म्हणतोय, आहे ना हे काय नातू आपला कितवीत आहे, ए इकडे घ्या, ही कितवीत आहे, अरे काय किती, अरे तुमच्या मुलाचा मुलगा नातू आहे राव, किमान माहिती घ्या. पूर्वीचा काळ नाहीये, आता दहा आणि बारा मुलं नाही राहिली, दोन मुलं एक मुलगा, त्याच्यावर माहिती घ्या ना आणि त्याला नीटपणे त्या ठिकाणी शिकवा. त्या संदर्भामध्ये आपल्याकडे बिबट्याचंही प्रमाण वाढलंय. रात्री बिबट्याची भीती नाही, घरामध्ये राहायचं, विंचू काटा साप कशाची भीती नाही. आता तुम्ही म्हणाल, मला काल विचारलं, अहो ते दहा हॉर्सपॉवरचं आता आम्हाला ते करून द्या सोलरवर. मित्रांनो नीट ऐका, साधारण नऊ हजार मेगावॅटचं काम आम्ही काढलेलं आहे सोलरवर. त्याला आम्हाला जमीन लागती छत्तीस हजार एकर, सरकारी जमीन दिलेली आहे, सरकारी जमीन दिलेली आहे, मोठ्या मोठ्या लोकांनी टेंडर घेतलेली आहे, त्यांनी दोन ऐंशी ते तीन वीस असा आम्हाला दर दिलेला आहे. आता तुम्हाला वीज देताना आम्हाला सात रुपये युनिटला खर्च येत होता, आता खर्च येतोय तीन रुपये. वर्षभर सवड काढा, त्याच्यातनं आम्ही तुमच्या आत्ता ज्या मोटारी इलेक्ट्रिकवर आहेत त्या पण ते सोलरचं वीज घेतल्यानंतर तुमच्याही दिवसा वीजवर आम्ही मोटारी आणणार आहे. थोडी कळ काढा. आणि आता नवीन ज्यांना कनेक्शन पाहिजे त्यांना मागेल त्याला सोलरचं कनेक्शन द्यायचा निर्णय घेतलेला आहे. या पद्धतीनं माझ्या शेतकऱ्यांच्या करता, शेतकरी म्हणतील ते सगळं केलं पण माझ्या कांद्याचं काय? कांद्याबद्दल देखील आम्ही केंद्र सरकार थोडं आमच्या विचाराचं आलेलं आहे. आम्ही त्यांना सांगितलंय की आता कांदा निर्यात बंदी करायची नाही. त्याच्यामध्ये खासदार आहेत, यांनी पण तो मुद्दा मांडला, मी पण वर ज्यांना भेटायला पाहिजे त्यांना भेटलोय, त्यांना सांगितलंय. आमच्या सगळ्यांचं सरकारमध्ये एकमत झालंय. देवेंद्रजी, मी, एकनाथराव शिंदे, आमचे कृषी मंत्री धनंजय मुंडे, सगळ्यांचं एकमत झालंय. मित्रांनो, आता आपल्याला जो काही झटका लोकसभेला दिलाय ती लयच लागलाय, फार कंबरच मोडायची पाळी आली. परंतु आता माफ करा, चूक झाली, मान्य करतो. जो काम करतो तो चुकतो, जो कामच करत नाही कशाला चुकल, बिनचूकच आहे, साला काम करत नाही कशाला चुकतो. त्याच्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे, माझ्या मागासवर्गीय समाजाला वाटलं संविधान बदलणार, आदिवासींना वाटलं संविधान बदलणार, अब की बार चार सौ पार, अब की बार चार सौ पार. सगळ्यांना वाटलं ही कशाला घटना बदलतात काय, कायदा बदलतात काय, आरक्षण काढतायत काय, त्याचाही झटका आम्हाला बसलाय, आमच्या अल्पसंख्याकांचाही झटका बसलाय. तरी पण आम्ही सरकारमध्ये आहोत, सगळ्या गोष्टी सोडून दिल्या. शेवटी तो तुमचा अधिकार आहे, तो संविधानाने दिलाय, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय. आणि त्याच्यामुळं आम्ही त्याच्यातनं बोध घ्यायचा असतो, आम्ही त्याच्यातनं शिकायचं असतं. म्हणून हे वीज माफी किंवा कांदा निर्यात बंदी कुठल्याही परिस्थितीत करायची नाही, निर्यात चालू ठेवायची. आता बांगलादेशमध्ये लढाई चाललेली आहे, म्हणजे अस्वस्थता आहे, अस्थिरता आहे, परंतु आता लवकरच काहीतरी मार्ग निघतोय त्यांच्यात. आपला कांदा तिकडं पण जातो, आपली द्राक्ष वेगवेगळ्या भागात जातात. द्राक्षही देताना त्या चव्हाणबाईला देऊ नका. चव्हाणबाईच का रे? चव्हाणबाईच. तिचा पण आता कसा नियमाच्या अधीन राहून काय करून लोकांचे पैसे द्यायचे त्याची पण आमचा काम चालू झालेलं आहे. परंतु आवाच्या सव्वा भाव द्यायला लागले की लगेच त्यांच्याकडे देऊ नका, पहिले पैसे घ्या. किंवा आपला सह्याद्री फार्म आहे, मी आता काल धनंजयलाही सांगितलं की आपण अशा प्रकारच्या शेतकऱ्यांच्या मालकीच्या ज्या संस्था निर्माण होतात त्याला आपण मदत करू, त्याला काही अनुदान देऊ, ते आपल्या फायद्याचं ठरेल. पण माझ्या शेतकऱ्यांनी कष्टाने पिकवलेल्या द्राक्ष बागा तिथं त्या अडचणीत आल्यानंतर विक्री करताना पैसे मिळत नाही, त्याच्यातनं ते उद्ध्वस्त होतात. वायनरीच्या बाबतीत चांगले निर्णय घेतले, अजून काही राहिले असतील तर घेऊ. बेदाण्याच्या बद्दल काही काल सांगितलेलं आहे, वेगवेगळ्या पिकाच्या बद्दल, ऊसाच्या बद्दल चांगले निर्णय घेतलेत. आता एम एस पी देखील आम्ही वाढवून घेतोय. या पद्धतीनं मित्रांनो आम्ही चाललेलो आहे. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, आता आम्ही दूध उत्पादक शेतकऱ्यांना, ते म्हणतायत ना भावांना काही दिलं नाही, वीज माफी भावांना दिली, दुधाला पाच रुपये लिटरला तीन पाच आठ पाच गाईच्या दुधाला त्या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. पाच हजार रुपये हेक्टरी बोनस आम्ही सोयाबीन आणि कापसाला त्या ठिकाणी जाहीर केला, ते पैसे द्यायला सुरुवात केलेली आहे. आम्ही धानाला म्हणजे भाताला, तांदूळ भात तिकडे धान म्हणतात, त्याला आम्ही बोनस त्या ठिकाणी दिलेला आहे. या प्रकारे आपल्या सगळ्यांचं काम बाबांनो चाललेलं आहे आणि ह्या वेगवेगळ्या योजना आपण समाजाच्या करता आणलेल्या आहेत. आमच्या माझ्या किती महिलांच्या घरी गॅस आहेत, हात वर करा. लई हात वर झाले बाबा, सगळे गॅसवर चालेल. चूल फुकू फुकू डोळ्यात दूर जाऊ जाऊ, त्या चुली फुंकताना फुकणी असते ना फुकणी, तीच नवऱ्याला दाखवली असेल, बघ आता तू जर गॅस शेगडी नाही आली तर या फुकणीनेच तुला मारते का. परंतु गमतीचा भाग जाऊ द्या, आपण त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं गॅस सिलेंडरचे भाव वाढलेत म्हणून आम्ही आम तुमच्या अकाउंटला, आमच्याकडे तुमची चोपन्न लाख खाती आहेत, चोपन्न लाख, त्यांना आम्ही तीन गॅस सिलेंडरचे पैसे तुमच्या अकाउंटला पाठवणार. तीन गॅस सिलेंडर आमच्यातर्फे तुम्हाला भेट, आमच्या बहिणींना, आमच्या मायमाऊलींना, आणि त्याच्यातून एक तुम्हाला दिलासा मिळणार आहे. बावन्न लाख सोळा हजार केंद्र शासनाकडनं जे लाभार्थी आहेत त्यांना आम्ही त्या ठिकाणी हे गॅस सिलेंडरची रक्कम देणार आहे. हे पण आपण लक्षामध्ये घ्या. त्याच्यामध्ये पीक विमा पण एक रुपयात आहे, परंतु द्राक्ष द्राक्षाचा पीक विमा उतरवला जात नाही. काल त्याच्याबद्दल मला तक्रार आलेली आहे. मी त्याच्यातनं काय मार्ग काढायचा तो मार्ग काढायचं काम करतो. आमच्या दुसरी एक योजना आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. ती सगळ्यांनी, सगळ्या माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, महायुतीच्या माझ्या सहकाऱ्यांनी लक्षात घ्या. अठरा ते तीस वयोगटातले कार्य प्रशिक्षण घेणाऱ्या लाभार्थ्यांना सहा महिने ते एक वर्ष, बारावी पास धारकांना सहा हजार रुपये प्रतिमाह, I T I पदविका डिप्लोमा आठ हजार प्रतिमाह आणि पदवीधारक आणि पदव्युत्तर यांना दहा हजार रुपये प्रतिमाह. या पद्धतीनं आम्ही त्या योजनेला मदत करतोय. तेही फॉर्म भरायचं काम चाललंय. राजेंद्र, त्याच्याबद्दल एकदा तटकरे साहेब ह्या सगळ्या राष्ट्रवादीच्या व्हीसीवर आपण घेऊ आणि या योजनेच्या बद्दलची माहिती देऊ, कारण कार्यकर्त्यांना माहिती झाल्यावर ते तिथं त्या युवाला युवतीला दाखवतील, सांगतील आणि त्याच्यातनं त्यांनी ते शिक्षण घेतलं तर त्या कारखान्यात तरी ते कामाला लागतील. त्यांना आम्ही सर्टिफिकेट देणार आहे सरकारचं की यांनी हे प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि नंतर तिथं जरी नाही मिळालं तर त्यांना मार्केटमध्ये प्रशिक्षण घेतलेलं असल्यामुळे, सर्टिफिकेट असल्यामुळे दुसरी नोकरी मिळेल. काल आज कार्यक्रम आहे, राज्यपाल महोदय घेत आहेत, त्याच्यामध्ये मला तुमच्याकडे यायचं होतं म्हणून जाता आलं नाही, पण राज्यपाल आणि दीपक केसरकर हे राज्य सरकारच्या वतीने घेतात. काय कार्यक्रम आहे? जर्मनी, जर्मनीमध्ये चार लाख मुलं पाहिजेत कामाला, चार लाख मुलं मुली, त्याच्यामध्ये पगार किती आहे? दोन लाख महिना, दोन लाख महिना, चोवीस लाख रुपये वर्षाला. जर्मन भाषा थोडी आली पाहिजे. त्याची आता कोर्सेसला त्यांनी मला बजेटमध्ये तरतूद मागितली होती. कालच त्यांच्या देखत दीपक केसरकर म्हणले, दादा पैसे मिळाले. या कामाला मी पैसे ताबडतोब देत असतो. आज आपल्याकडे आहे पण कुठं खर्च केले पाहिजे, ते खर्च केल्यानंतर ते सार्थकी लागले पाहिजे. या प्रकारे माझ्या नाशिक जिल्ह्यात, माझ्या निफाड तालुक्यात, त्याच्याबद्दल दिलीप काका, राजेंद्र, सगळ्यांनी माहिती घ्या, रवींद्र, आणि त्या पद्धतीनं ते कोर्सेस करा. आपल्यातले ज्या मुलांचं जर्मनीमध्ये जाऊन तिथं काम करण्याची तयारी आहे त्यांनी तिथं जावा. तशा पद्धतीनं आपण कोर्सेस देतो. जर चार लाख मुलं मुली माझ्या महाराष्ट्रातनं गेली तर तेवढा पैसा माझ्या महाराष्ट्रात त्यांच्या कुटुंबियांच्या करता येणार आहे. अशा अनेक योजना आहेत. आता टोयोटा आणि किर्लोस्करचा कारखाना आपण संभाजीनगरमध्ये आणतोय. ही इनोव्हा, लँड क्रुझर, टोयोटा ह्या ज्या गाड्या आहेत ना, लेक्सस किंवा इंडिवर, इंडिवर नाही फॉर्च्युनर, ह्या सगळ्या गाड्या आता संभाजीनगरमध्ये तयार होणार आहेत. जिंदाल, जिंदालचा कोकणात त्यांच्याकडे एक कारखाना आहे, त्यांना आता चाळीस चाळीस हजार कोटीचे दोन कारखाने काढायला सांगितलेले आहेत, ते आपल्या महाराष्ट्रात काढतायत. रोजगार द्यायचा आहे. ajit pawar भाषण करून काय रोजगार मिळणार नाही. त्याच्यामध्ये आमचं वाढवणचं बंदर, वाढवण बंदर ते आपल्या संजय बनसोडेकडे खात आहे, त्याला आज लातूरला पाठवलंय. तिथं पंच्याहत्तर हजार पाचशे कोटी रुपये आपल्याला मंजूर करून घेतले केंद्राकडनं. एका बंदराकरता पाऊण लाख कोटी रुपये मंजूर केलेत. नोकऱ्या किती लागणार आहेत? बारा लाख मुलांना मुलींना तिथं काम मिळणार आहे. इतकी सुंदर साईट आहेत. सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा आहे. हे रायगड जिल्ह्यात येतात, पण ही साईट सगळ्यात चांगली साईट आहे, सगळ्यात बेस्ट साईट आहे. ह्या पद्धतीनं कामं चालली. मित्रांनो, मी आता दुसऱ्यावर टीकाच करणार नाही. माझ्याकडे काम एवढं आहे सांगायला आणि दिलेल्या योजना आणि विकास आणि गरिबांना पुढे आणायचं, गरिबीतनं बाहेर काढायचं, हा आपला कार्यक्रम आहे. आणि त्याकरता ही जनसन्मान यात्रा आहे. हे उगीच आपलं गुलाबी गाडीत बसलो आणि फिरतोय, गुलाबी स्वप्न दाखवत नाही, त्याच्यामध्ये कृतीमध्ये आणण्याचं काम आम्ही करतोय.